नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Chala tar mag. तर मंडळी, आज आपण प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन नवीन ठिकाणी घेऊन जात असतो, त्या ठिकाणची माहिती, त्या ठिकाणचा इतिहास आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो. परंतु आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत एक छोटंसं मंदिर. पण ते मंदिर त्याचं विशेष काय, त्याच्यामध्ये इतकं विशेष काय, तर ते मंदिर एकदम पुरातन असून ते जमिनीखाली आहे, याला शिखर नाही. हे असं आजचं मंदिर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. Chala tar mag. तर मंडळी, माझ्या मागे पाहताय ही वास्तू तुम्हाला एखाद्या बारावासारखी वाटत असेल, एखाद्या पाण्याच्या कुंडासारखी वाटत असेल, परंतु असं नसून ही वास्तू म्हणजे प्रत्यक्ष मंदिर आहे. आपण पाहतोय या जमिनीच्या आतमध्ये मंदिर बांधलं गेलंय. किती त्या काळची वास्तुकला असेल आणि कशा प्रकारे हे मंदिर यांनी बांधलं असेल. Chala tar mag आपण इथली माहिती घेऊ. Chala tar mag. आपण पाहतोय ती मंदिराची वरची बाजू, अतिशय योग्य पद्धतीने बांधलेलं असं हे मंदिर. इथे पाहतोय वरतीच आपल्याला काही शिल्प भेट शिल्प आपल्याला बघायला भेटतात. तसेच अतिशय योग्य पद्धतीनं असणारं हे बांधकाम आपण या ठिकाणी पाहतोय. हे उपळे दुमाला येथील पुरातन असं हे मंदिर, हे शिवालय आपण आज या ठिकाणी पाहतोय. तर मंडळी, आपण इथून आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. Chala tar mag. अतिशय सुंदर असं बांधकाम आपण या ठिकाणी पाहतोय. ठिकाणी आपण पाहतोय सुंदर असं हे कोरीव काम या खांबावरती केलेलं आपल्याला दिसतंय. याच ठिकाणी आपण पाहतोय तो या मंदिराचा सभामंडप आहे. चिरेबंदी असणार असं हे बांधकाम, त्या काळचं बांधकाम आपण या ठिकाणी पाहतोय. सुंदर असे खांब, इतकं सुंदर अशी ही वास्तू या ठिकाणी बांधली गेली आहे. इथेच आपल्याला काही शिल्पही आढळून येतात. याच ठिकाणी आपण पाहतोय ते मंदिराची ही सर्व वास्तू आपण या ठिकाणी पाहतोय. इथेच काही विरगळी देखील आहेत.
याच ठिकाणी आपण पाहतोय अशा अनेक अनेक विरगळी, तसेच इथे असणारे नागदेवताचे हे शिल्प देखील आपण या ठिकाणी पाहतो. इथेच आपण हे सर्व पाहून मध्ये आतमध्ये गाभाऱ्याकडे प्रवेश करणार आहोत. अतिशय सुंदर अशी ही वास्तू आपण या, या ठिकाणी पाहतो. मध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अनेक शिल्पही पाहायला भेटतात. खूप सुंदर असं हे बांधकाम या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी आपल्याला स्वच्छताही भरपूर प्रमाणात जाणवते. या ठिकाणी ग्रामस्थाकडून दिलेलं लक्ष या ठिकाणी आपल्याला जाणवतं. इथेच आपल्याला गणेशाची मूर्तीही दिसते, इथेच आपल्याला विष्णूंचीही मूर्ती दिसते. इथे आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतोय. आपण समोर पाहतोय त्या प्रभू श्री रामचंद्रांचं, सीता मातेचं, लक्ष्मणाचं हे आपण या ठिकाणी छायाचित्र पाहतोय. त्याच्या समोरच आपण पाहतोय ती महादेवाची ही आपल्याला पिंड पाहायला भेटते. आपण या मंदिरामध्ये प्रवेश केला. आता आपण आहोत ते या गर्भगृहामध्ये. इथे आपण पाहतोय ती महादेवाची आपल्याला पिंड दिसते. परंतु आपण या पिंडीकडे जर व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं तर आपल्याला जो मुख्य त्याच्यामध्ये पिंड असते ती आपल्याला इथे आढळून येत नाही. तर त्या उलट येथे आपल्याला बरंच त्या ठिकाणी मध्ये पाणी साचलेलंही दिसतं आपल्याला त्याच्यामध्ये. आपण पाहतोय की इथे जी मुख्यतः मध्यभागी जी पिंड असते ती या ठिकाणी पिंड नसून या ठिकाणी फक्त बाकीची जी महादेवाची मूर्ती तीच आपल्याला इथे आढळून येते. तर मंडळी, हे होतं पुरातन असं हे महादेवाचं शिवालय. आपण इथे पाहतोय चोहीकडे शेती केलेली आहे आणि म-, जमिनीच्या खाली हे मंदिर आहे. वरती आपण पाहतोय या मंदिराला शिखर नाही आता, आणि हे जमिनीच्या खालती असणारं हे मंदिर आहे. खूप पुरातन व सुंदर असं हे मंदिर आहे. याच ठिकाणी आपण मध्यभागी पाहिली ती महादेवाची पिंड ही पोकळ स्वरूपातली आपल्याला जाणवते. आता आपण प्रत्येक मंदिरात जातोय, शिवालयाचं दर्शन घेतोय, पण आपण त्या ठिकाणी पाहिलं असेल की महादेवाची पिंड ही वरती गोलाकार असते, पण त्या ठिकाणी पूर्ण पोखळ स्वरूपाची आपल्याला पिंड जाणवते. त्याच्या पिंडीमध्ये आपल्याला काही प्रमाणात पाणीही साचलेलं दिसतं. असं म्हणतात ते पाणी बाराही महिने त्या ठिकाणी असतं. मध्ये आपल्याला अनेक विरगळी देखील आपण पाहिल्या, अनेक पुरातन असे स्तंभ देखील पाहिले. या ठिकाणचा जीर्णोद्धारही थोडाफार प्रमाणात झालेला दिसतोय. या ठिकाणची पुरातन वास्तू खूप सुंदर आहे. या ठिकाणी आपल्याला शिखर देखील सापडत नाही, हे विशेष. हे प-, मंदिर हे जमिनीच्या खाली बांधलं गेलेलं आहे, हे त्याहून विशेष. इतकं सुंदर असं हे मंदिर या ठिकाणी बांधलं गेलंय. खरं तर याला जपणं ही आपली गरज आहे, हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते करावंच लागेल. या ठिकाणी खूप सुंदर असं वातावरण आहे. मनाला एक वेगळी शांती या ठिकाणी आपल्याला लाभते. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाह पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलचं नाव मात्र लक्षात ठेवा. चॅनलचं नाव आहे Chala tar mag.